पांडुरंगा सारखाच आमचा हा नेता आहे. आम्ही पंढरीची वारी सोडून आज ह्या पंढरीला आलेलो आहे. आंतरवली म्हणजे आमच्या मराठ्यांची पंढरीच आलेली आहे.
उजव्या साईडनं बॅरिकेड ओपन करू,
मग आमचा व्यवसाय तरी ठरवा. मग आम्ही चोऱ्या माऱ्या करत होतो का, दरोडे टाकत होतो का? हे सरकारने क्लिअरिफिकेशन का द्यावं. आणि प्रत्येकाने घराच्या बाहेर पडलंच पाहिजे. जो घरात बसला तो मराठा कसला. गनिमी कावा करून मराठे हे मंत्रालयात जाणार आणि आपला भगवा तिथे फडकवणार. सुरुवातीपासून मराठा समाजाचा द्वेषच करत आलेले आहे. आणि हे पण याद राखा देवेंद्र फडणवीस साहेब.
मराठा जर बिघडला ना तर भारतीय सैन्य याला थोपवू शकणार नाही. इतकं तीव्र आणि कणखर आणि आक्रमक समाज आहे.
या बैठकीच्या आधी जरांगे पाटील म्हणजे इलेक्शनच्या नंतर असं म्हणलं जातं की कुठं ना कुठं जरांगे पाटील यांची जी हवा आहे कमी झाली आहे, प्रभाव कमी झाला आहे, काय वाटतं आपल्याला?
आता दिसली ना जी हवा कमी झाली होती त्याच्यात आता पंप मारून पुन्हा भरल्या गेली ना ती, है की नाही? उलट आता 75% काही समाज वारीला गेलेला आहे, जो धर्मही जोपासतो आहे. आणि सगळ्यात मोठा धर्म आहे मराठ्यांनो, तुमचं हित बघणारा, मॅनेज न होणारा आज पांडुरंगा सारखाच आमचा हा नेता आहे.
या साईडचं बाहेर निघता येईल असं बॅरिकेड ओपन करायचं इकडून.
आम्ही पंढरीची वारी सोडून आज ह्या पंढरीला आलेलो आहे. आंतरवली म्हणजे आमच्या मराठ्यांची पंढरीच आलेली आहे.
उजव्या साईडनं बॅरिकेड ओपन करू, लोकांना बाहेर पडता आलं पाहिजे पण.
आणि ही हवा कधी कमी होणार नाही आणि झालेली पण नाही.
ते कूलर बाजूला घ्यावं लागेल आणि मग असं साईडने ओपन करायचं.
ही दिशाभूल करण्याचं एक कारण आहे. आणि जरांगे पाटलांनी राजकारणातून मराठा समाज ओढून काढला की आपली भूमिका राजकारणात जाण्याची नाही, म्हणून ह्या ज्या भावी आमदार, भावी खासदार, जे भावी लोक होते ते थोडे निराश झाले असतील, है की नाही? पण जरांगे दादांची भूमिका राजकारण नव्हतीच. मराठा समाजाला न्याय देणं हीच त्यांची तळमळीची भूमिका आहे आणि असणार आहे.
आहे का व्यवस्था?
दादांनी मुंबईची घोषणा केली आहे, काय आवाहन करणार लोकांना?
मुंबईची घोषणा दादांनी केलेली आहे, नियोजन पण दादांनी छान लावलेलं आहे. तर त्या दिवशी प्रत्येक मराठ्याची ही जबाबदारी आहे, घरात न बसता आपल्या गरजवंत, ही वेळ आपल्यावरही येऊ शकते. चाटेगिरी करण्यापेक्षा स्वाभिमानाने कधी पण तुम्ही जगा. 100 दिवस जगण्यापेक्षा एकच दिवस तुम्ही जगून दाखवा, पण वाघासारखं जगून दाखवा.
एक शेवटची राहिली मीडियाची बाईट, त्यानंतर स्थापन करणार आहोत.
आणि प्रत्येकाने घराच्या बाहेर पडलंच पाहिजे. जो घरात बसला तो मराठा कसला. प्रत्येक मराठ्यांनी रस्त्यावर उतरलंच पाहिजे आणि ह्या संघर्ष योद्ध्याच्या मागे उभं राहून त्याला बळ दिलंच पाहिजे. आणि 2 वर्षापासून ही लढाई, जगात अशी कुठलीही लढाई नाहीये की एवढे 2 वर्ष चालली तरीही अजून मराठा समाज शांतच बसलेला आहे आणि संयमानेच घेत आहे, तरीही सरकार आरक्षण लागू करत नाही. आता सकल मराठा समाज हा जर OBC मध्ये मोडतो आहे, पूर्वीच्या काळी मराठा समाजाचा व्यवसाय शेती हाच होता आणि पूर्वीपासून मराठा हा शेतीच करत होता. मग हे सरकार कसं काय म्हणू शकत नाही की तुम्ही शेतकरी नाही आहे म्हणून? मग आमचा व्यवसाय तरी ठरवा. मग आम्ही चोऱ्या माऱ्या करत होतो का, दरोडे टाकत होतो का? हे सरकारने क्लिअरिफिकेशन का द्यावं. आणि वारंवार सांगून सुद्धा सरकार सर्वे करत नाही, जनगणना करत नाही. फक्त आणि फक्त स्वतःच्या हितासाठी आणि स्वार्थासाठी हे सरकार कार्यरत करत आहे. ठीक आहे, काही अडचण नाही, परंतु मराठा समाजावरती अन्याय अजून किती आम्ही सहन करायचं आणि किती शांत बसायचं, एक मर्यादा असती. यानंतर मराठे आज मंत्रालयावर जाऊन मंत्रालय हे काबीज करणार, पण तत्पूर्वी जरांगे दादांना आम्ही आमचा सरसेनापती नेमलेला आहे आणि स्वच्छ आणि नितळ, कोणाला मॅनेज न होणारा असा आमचा नेता आहे. त्या नेत्यांनी एक चाल आखलेली आहे आणि त्या चालावरती गनिमी कावा करून मराठे हे मंत्रालयात जाणार आणि आपला भगवा तिथे फडकवणार. यानंतर जर सरकारने आरक्षणाची मागणी पूर्ण केली नाही तर मराठे काय करू शकतात याची इतिहासामध्ये पण नोंद आहे, हे पण सरकारने ध्यानात घेतलं पाहिजे.
शिंदे सरकार असं म्हणलेलं आहे की आम्ही जो शब्द दिला होता तो पाळलेला आहे आणि मराठ्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे.
अहो 10% म्हणजे तुम्ही आम्हाला भीक देताय का? जे 10% आरक्षण सुरुवातीला 16%, नंतर 13% आणि आता 10% आणलेलं आहे, म्हणजे आता समाज आमचा कमी कमी होत चाललाय का? अहो समाज हा वाढत जातोय. ज्या एकरामध्ये शेती होत्या त्या बिघ्यात आलेल्या आहे, बिघ्यातून गुंठ्यावर गेलेले आहे आणि कोणता शेतकरी आज श्रीमंत राहिलेला आहे, बरोबर की नाही? त्याचा यांनी अभ्यास केला पाहिजे. आता तुम्ही बघता आहे की मराठवाड्याची परिस्थिती एकदम हालाकीची आणि दारिद्र्य रेषामध्ये मोडल्या जाते. तिथल्या मुलांनी अक्षरशः आज आत्महत्या केलेली आहे आरक्षणाच्या अभावामुळे. आज मुलं हुशार आहे, परंतु शेतामध्ये काही पिकत नाही. जरी काही पिकत टाकलं तर अवकाळ्यामुळे ते नुकसान होतं शेतीमालाचं. मग आमच्या मुलांना नोकऱ्या द्या, जे आमचा हक्काचं आरक्षण आहे, जे 50% आतलं आरक्षण आहे त्याची आम्ही मागणी करत आहोत आणि बसतं आहे ना, ही मागणी संविधानिक आहे आणि बसतं आहे. 58 लाख नोंदी जर मराठ्यांच्या सापडल्या आहे, मग अडचण कुठं आहे? म्हणजे तुम्हाला द्यायचं नाहीये, तुम्ही सुरुवातीपासून मराठा समाजाचा द्वेषच करत आलेले आहे. आणि हे पण याद राखा देवेंद्र फडणवीस साहेब, हिंदू संकटात नाही जोपर्यंत मराठा हा इथे आहे, ह्या भूतलावरती क्षत्रिय मराठा हा पाय रोवून खडा आहे, तोपर्यंत हिंदू धर्माची टीका होणार नाही आणि हिंदू धर्म हा मिटल्या जाणार नाही. ठीक आहे, तुम्ही पदावर बसलेले आहात, मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे मोठ्या दिलाने, मग त्या मराठ्यांवरती तुम्ही अन्याय करायचा, हे कोणतं तुमचं राजकारण, बरोबर आहे की नाही? आणि मराठ्यांना काय ते जास्त मागत नाही ना हो, कोणाच्या ताटातलं मागताय का मराठे? जे त्यांच्या अधिकाराचं आहे तेच ते आरक्षण मागताय ना मराठे, दिलं पाहिजे त्यांना.
धन्यवाद ताई.
निश्चितपणानं एक ती 10%ची आमची मागणी नव्हतीच. आमची मागणी होती ओबीसीतून मराठा, त्यांनी दिले 10%, त्याच्यात बी लावले 1707 खुट्टे. आणि त्याच्या अगोदर त्यांनी पहिल्या आंदोलनामध्ये त्यांनी मुलींचं शिक्षणाची फी माफ केली. मागणी होती मराठा समाजाच्या आणि त्यांनी मागणी ही केली सगळ्याच त्यांच्या जातीसहित. म्हणजे मला जातीवर नाही बोलायचं, आम्ही जातीवादी नाही दादा. मराठा ही एक अशी जात आहे की कुठल्याही जातीला सामावून घेऊ शकते. हो, पण तुम्ही त्याच जातीला जातीवादी म्हणून वाळीत पाडायचं पाप, महापाप आणि कला करताय, ती थांबवा. आणि निश्चितपणानं आम्ही कुणबी आहोत, मराठा कुणबी एकच आहे. तातडीनं आरक्षण द्या, आमचा अजून अंत नका पाहू. कारण तुम्हाला महात्मा फुलेंनी सांगितलंय, अफजल खानांनी सांगितलेलं आहे, तुमचे सगळे गॅजेट सांगतायत, आमच्या 75% मराठ्यांना तुम्ही स्वतः आरक्षण देतायत कुणबी म्हणून.
उल्लेख आहे.
कुठे एक नोंद झाली नाही, नाही नाही शब्द चल थांबवा. तुम्हाला एक मी किस्सा सांगतो साहेब. एकाच गावात 4 भाऊ होते. 4 भावापैकी बुलढाण्यातून उठला आणि तिकडे जालन्याला खानदेशात जाऊन राहिला. तो तिकडे जाऊन राहिला तो कुणबीमध्ये आहे, आणि तो इकडे राहिला ते 3 भाऊ मराठा आहेत.
<laughs> सख्खे भाऊ.
सक्के भाऊ, 3 भाऊ मराठा आहेत. त्यांच्या 3 पिढ्या आता जिवंत आहेत, तिन्ही पिढ्याला आरक्षण मिळत नाही. आणि एक भाऊ जो तिकडे खानदेशात जाऊन राहिला होता तो कुणबी, ती 3 पिढ्या त्यांचा आरक्षणाचा लाभ घेत आहेत. नोकऱ्या लागल्या त्यांना ओबीसीमधून शिष्यवृत्ती घेत आहेत, सगळं घेत आहेत. आणि किती तुम्हाला उदाहरणं सांगावं, काय सांगावं, काय आधार द्यावं, कशाला नाटकं चालवलेत, कशाला तुम्ही समाजाचे सत्यानाश करताय. कोण याचा विरोध नाही, काही नाही. थोडंसं थांबवा, हे थांबवा. सामान्य जनता तुमच्या राजकारणात तुम्ही किती करोड खालून किती कोटीचं टेंडर कितीला दिलं, L&Tचं तुम्ही टेंडर 3,000चं डावलून 7,000चं जे टेंडर होतं त्याला तुम्ही दिलं, ही बघत नाही. फक्त आमच्या शिक्षणात आणि इतर अधिकारात आम्हाला त्रास होतो आहे, अत्यंत वेदना होत आहेत. लागलेला नंबर पैशाअभावी सोडावा लागले. आता मेडिकलला एक नंबर लागलाय, 40 लाख रुपये आपलं 4, 6, 5, 5 वर्षाचे उरलेत नाही, आणि एक वर्ष डबल करू म्हणून बसलेत. ही अशी अवस्था अत्यंत विदीर्ण अवस्था आहे. तुम्ही आता नका अंत पाहू. हो, ही तर कुठं दोन ही ही ह्याच्यामध्ये फक्त दादा आहेत म्हणून तुम्ही आत्तापर्यंत सुरक्षित आहेत. दादांनी ही सगळं शांत ठेवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नाही, भारतीय सैन्याच्या हातात नाही. मराठा जर बिघडला ना तर भारतीय सैन्य ह्याला थोपवू शकणार नाही. इतकं तीव्र आणि कणखर आणि आक्रमक समाज आहे. दादाच्या शब्दामध्ये त्यांनी ते थांबवलंय. त्या थांबवलेल्या ह्याचा तुम्ही दुरुपयोग करू नका, अंत पाहू नका, वेठीस धरू नका. तातडीने मराठा आणि कुणबी एक असल्याचं GR काढा आणि खटकन देऊन टाका. ही माझी विनंती आहे. या पंढरीमधून, या आंतरवाली सराटी मराठाच्या पंढरीमधून आपल्या माध्यमातून माझी ही पुन्हा विनंती आहे.